आणि आता अजूनही काही महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आता आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तयारी सुरू केलेली आहे. आगामी निवडणुकांमध्ये मुंबई मनपावर आपल्याला भगवा फडकवायचा आहेच, त्यामुळे सगळे मतभेद बाजूला ठेवा आणि जोमानं कामाला लागा अशा सूचना त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलेल्या आहेत. आणि विशेष एक कानमंत्र दिलाय तो म्हणजे मेहनत केली तर यंदाचा महापौर हा आपला असेल असं वक्तव्य Eknath Shinde केलंय. Eknath Shinde पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती आणि त्यात त्यांनी हा विशेष कानमंत्र दिलाय. मुंबई पालिकेवर भगवा फडकवायचा आहे आणि सोबतच यावेळेचा कदाचित मेहनत केली तर महापौर सुद्धा आपला असू शकतो असं वक्तव्य Eknath Shinde केलंय. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागल्या आहेत. तर सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सागर,
सौरभ, शिवसेनाच्या वतीने मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांची बैठक Eknath Shinde यांनी घेतलेली आहे. अर्थात औचित्य आहे ते दसरा मेळाव्याचं. दसरा मेळाव्याला मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन तर केलं जाणारच आहे, पण त्याचवेळी आगामी काळामध्ये मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कशा स्वरूपामध्ये संघटनात्मक बांधणी करावी या संदर्भातलं मार्गदर्शन Eknath Shinde केलंय. आणि या मार्गदर्शनाच्या दरम्यान शिंदेंचं वक्तव्य फार महत्त्वाचं मानलं मानलं जातंय, ते म्हणजे पुढील कालावधीमध्ये मुंबई महापालिकेवर भगवा फडकेल आणि महापौर हा शिवसेना म्हणजे आपलाच असेल. अर्थात भाजपचा एक मानस आहे की कुठल्याही परिस्थितीत महापौर भाजपाला करायचा आहे, पण दुसरीकडे शिंदेंची भाषा आणि जे वक्तव्य आहे ते फार बोलकं आहे असं म्हणावं लागेल. महायुती म्हणून भलेही एकत्रित शिवसेना आणि भाजप जाईल असे दावे महायुतीचे नेते करतायत, पण अशाच वेळी Eknath Shinde त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये भाजपालाच एक प्रकारे आव्हान देण्याचं काम केलं आहे असं म्हटलं जातं. पुढील कालावधीमध्ये जो दोन पुढच्या चार दिवसामध्ये जो दसरा मेळावा होणार आहे त्यावेळेस देखील मोठं शक्ती प्रदर्शन Eknath Shinde केलं जाईल. पण त्याचवेळी मुंबईचा महापौर हा भाजप आणि महायुतीचाच आहे, त्याचवेळी शिवसेनेचाच असेल असं वक्तव्य शिंदेचं जे असेल ते फार महत्त्वाचं आहे.
निश्चितच सागर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपण बघतोय की एकीकडे भाजप पूर्ण तयारीनिशी उतरत आहे, भाजप आमचा महापौर असणार आहे म्हणताय, तर आता Eknath Shinde सुद्धा म्हणतात मेहनत केली तर यंदाचा महापौर हा आपलाच असणार आहे. त्यामुळे आपण बघतोय Eknath Shinde तर आता तयारीला सुरुवात केलेली आहे. आता महायुतीत नेमक्या कशा पद्धतीच्या चर्चा होतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.